हरे कृष्णा, हरे कृष्णा. आज प्रातःकालीन भागवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन श्लोक क्रमांक 23 ते 25 पाहण्याचा प्रयत्न करूया. या श्लोकामध्ये आपण ब्रह्मांड निर्मितीपासून शुद्ध भक्तीपर्यंत चा जो प्रवास म्हटला जातो तो कसा आणि कसा का आणि कसा आहे याच्याविषयी पाहूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयं उदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
यदा अस्य नाभ्यात
यदा अस्य नाभ्यात
यदा अस्य नाभ्यात नलिनात
यदा अस्य नाभ्यात नलिनात
अहम आसम महा आत्मनः
अहम आसं महात्मनः
न आविदं यज्ञ संभारान्
न आविदं यज्ञसंभारान्
पुरुष अवयवान्
पुरुष अवयवान् ऋते.
तेषु यज्ञस्य पशवः
तेषु यज्ञस्य पशवः
स वनस्पतयः कुशाः.
स वनस्पतयः कुशाः.
इदं च देवयजनं
इदं च देवयजनं
कालः च उरुगुण अन्वितः
कालः च उरुगुण अन्वितः.
वस्तूनि औषधय स्नेहाः
वस्तूनि औषधयः स्नेहाः
रसलोह मृद जलम
रसलोहमृदः जलम्
रुच यजुंषि सामानि च
रुच यजुंषि सामानि च
चातुहोत्रं स सत्तम.
चातुहोत्रं च सत्तमः.
यदा अस्य नाभ्यात नलिनात
यद
अहम आसमात्मनः न आवेदम यज्ञ संभारान पुरुष अवयवान ऋते तेषु यज्ञस्य पशवः स वनस्पतयः कुशाः इदं च देवयजनं कालः च उरुगुण अन्विताः वस्तूनि औषधये स्नेहाः रोसलो मृदः जलम रुच यजुंषि सामानि चातुहोत्रं च सत्तम. भाषांतर. महापुरुष भगवंताच्या महाविष्णू नाभिकमळापासून माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्या महापुरुषाच्या शरीर अवयवांखेरीज माझ्याजवळ यज्ञ कर्म करण्यासाठी अन्य कोणतीही साधन सामग्री नव्हती. यज्ञविधी करण्यासाठी फुले, पाने आणि कुश, गवत तसेच यज्ञविधी आदी साधन सामग्रीची आणि योग्य काळाची वसंत ऋतू आवश्यकता असते. अन्य आवश्यक घटक म्हणजे यज्ञ पात्रे, धान्य, धृत, मद, सुवर्ण, मृत्तिका, जल, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि यज्ञ करण्यासाठी चार पुरोहित. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण. आज आपण श्री भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातील श्लोक क्रमांक 23 ते 25 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
इथं 23व्या श्लोकात ब्रह्माजी नारदांना सांगतात ते की ज्या वेळेला भगवंताच्या नाभिक जन्म झाला तेव्हा माझ्याजवळ यज्ञ करण्यासाठी कुठल्याही प्रकारची सामुग्री नव्हती. फक्त काय होतं तर महापुरुषांच्या शरीराची अवयव होती माझ्याजवळ आणि त्यांच्यापासून मग ब्रह्मदेवांनी काय केलं, साधन सामुग्रीची निर्मिती केली. 24व्या श्लोकात ते सांगताय की यज्ञासाठी कशाची कशाची आवश्यकता असते, कोणत्या वस्तू लागतात, त्यांचं वर्णन ते 24व्या श्लोकात करतात आहे. तर 25व्या श्लोकात सुद्धा पुन्हा तेच कोणत्या कोणत्या वस्तू पाहिजे, 24 आणि 25 या दोघात त्यांचंच वर्णन ते करतात आहे की यज्ञ पात्र पाहिजे, धान्य, द्रुत, मध, सुवर्ण, मृतिका, जल, नंतर तिघ वेद, यज्ञ करण्यासाठी चार पुरोहित, नंतर फुले, पाने, कुश, गवत आदी आदी वस्तूंची गरज असते. आणि जे चार पुरोहित आवश्यक असतात त्यांच्याविषयी सांगण्यात आलेलं आहे की होता कोण, उद्गाता कोण, ब्रह्मा कोण, अधर्वयू कोण. आणि केवळ शास्त्रामध्ये एवढं सगळं झाल्यानंतर काय म्हणतात शास्त्रामध्ये, या युगासाठी केवळ एकच यज्ञ महत्वपूर्ण आहे आणि तो म्हणजे संकीर्तन यज्ञ. हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवल कलौ नास्तेव नास्तेव गतिरन्यथा, असं वर्णन करण्यात आलेलं आहे. प्रभूजी आपल्याला पुन्हा सुंदर सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आपण इथे पाहतोय की ब्रह्माजी जे आहेत त्या नारद मुनींना पूर्णपणे समजवण्याचा प्रयत्न करतायत की कसं यज्ञाचा महत्व आहे. आपण पाहतो की यज्ञ हे केवळ आणि केवळ कृष्ण संतुष्टीसाठी केले जाते. तसं आजपासून आपलं ह्या अध्यायाचा तिसरा विभाग सुरू होतोय, ज्याच्यामध्ये ब्रह्माजी आता टेस्टिमनी देत आहेत की भगवंत जे आहेत ते भौतिकतेचे सुद्धा कारण आहेत. आणि सुरुवात कशी झाली तर ब्रह्मांचा जन्म आणि ब्रह्मांनी यज्ञ करण्यासाठी ज्या विविध वस्तू लागतात त्या कुठून प्राप्त केल्या आहेत. तर हा जो श्लोक आहे हा ह्यामुळे महत्वपूर्ण होतो कारण की इथे आपल्याला कळतं की भगवंताशिवाय काहीही शक्य नाही. ब्रह्मांडाच्या निर्मितीपासून तर भक्तीच्या सर्वोच्च स्वरूपापर्यंतचा दुवा हा स्पष्ट होतोय. संपूर्ण विश्व, यज्ञविधी, धर्मकर्म यांचा अंतिम हेतू म्हणजे काय तर शुद्ध भक्ती, शुद्ध भगवत भक्ती. श्री प्रभुपादजी ब्रह्माजीचं उदाहरण आणि चैतन्य महाप्रभूंचे उद्देश यांचा आधार घेऊन सांगतात की खरी परिपूर्णत्व हे निरपेक्ष निष्काम भगवत भक्तीमध्येच आहे.
आता ब्रह्माजी आणि सर्व घटकांचा उगम पाहूया. ब्रह्माजी स्वयंभू आहेत. पिता माता नसून ते विष्णूंच्या नाभी कमलातून जन्मले. कमळ हे प्रभूच्या शरीराचा भाग असल्याने ब्रह्माजी स्वतःही प्रभूंच्या शरीराचा भाग आहे आणि म्हणूनच तर त्यांना आपण आदी म्हणतो. एवढंच नाही तर सर्व काही भगवंतांकडूनच उत्पन्न होत. जसं भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायातील 8व्या श्लोकात भगवंत कृष्ण सांगतात, अहम सर्वस्य प्रभो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विता. हे सर्व आध्यात्मिक भौतिक जगतांचा उगम आहे, सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. हे पूर्णपणे जाणणारे ज्ञानी लोक माझ्या भक्ती सेवेत रमतात आणि मनापासून माझी पूजा करतात. म्हणजे काही विचार केला तर त्यासाठी स्रोत काय आहे तर आपले कृष्ण आहे. मग ते शून्य कसं असू शकतं? कारण की शून्यापासून काहीही उद्भवत नाही. Nothing comes from nothing. यज्ञाचे घटक सुद्धा पहा प्रभूपासूनच येत आहे. ब्रह्माजींना यज्ञासाठी लागणारे सर्व घटक प्रभूंच्या शरीरातूनच मिळाले. फुले, धान्य, जनावर सर्व काही त्यांच्याच ऊर्जेतून आलेले आहे. आता इथे जेव्हा आपण प्राण्यांचा विचार करतोय तर प्राचीन काळी प्राणी यज्ञ म्हणजे प्राणी हत्या नव्हे तर मंत्रशक्तीने त्यांचे पुनरुज्जीवन. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि हे जर सर्व सत्य आहे तर मग अद्वैतवादाचा प्रश्नच येत नाही. तर व्यक्तिवाद आणि अद्वैतवाद यांच्या दृष्टिकोनातील जो फरक आहे तो इथे आपल्याला कळतो की कसा फक्त व्यक्तिवाद जे आहे, पर्सनॅलिझम जे आहे ते योग्य नाही. सर्व काही प्रभूंचे आहे म्हणून कृतज्ञतेने परत अर्पण करता येतं. मीच भगवान असा चुकीचा निष्कर्ष काढणं हा प्रभूच्या साकार रूपाला नाकारणं आहे. गंगाजल आपण गंगेलाच अर्पण करतो, पृथ्वीला तिच्याच उत्पन्नाने पूजा करतो. हे कृतज्ञतेचे उदाहरण आहे. आणि म्हणून एकत्व याची खरी संकल्पना काय, तर खरी एकत्वाची भावना ही की सर्व जीव प्रभूंचे अंश गुणात्मक दृष्ट्या समान, परिमाणाने भिन्न आहे. मायावादी लोक चुकीची मांडणी करतात की गुण व परिमाण दोन्ही मध्ये आम्ही प्रभूसारखे आहोत. ओ, असं शक्यच नाही. आगेची ठिणगी आणि अग्नी दोघांचे गुण समान, दोघेही जातात, परंतु त्यांचं परिमाण वेगळं आहे. पाण्याचा थेंब आणि सागरातील पाणी रासायनिक रचना समान, परंतु परिमाण वेगळं आहे.
पिता असू द्या, कुटुंब असू द्या, दोघांचा स्वार्थ एकच, परंतु भूमिका भिन्न आहे. सर्व जीव प्रभूंच्या कुटुंबातील सदस्य आहेत, परंतु सर्व प्रभू नाही. जीवनाचा खरा हेतू हा आनंदाचा केंद्रबिंदू आहे. जसं आपण पाहिलं पहिल्या अध्यायातील पहिल्या स्कंदातील 12व्या श्लोकातच सर्व जीव काय आहेत? आनंदमय. भौतिक जगात चुकीच्या केंद्रामुळे संघर्ष निर्माण होतो. आध्यात्मिक जगात आनंदाचा केंद्रबिंदू म्हणजे काय? तर कृष्ण, सर्व अधिपती. आणि त्यामुळे तेथे संघर्ष नाही. ही जाणीव झाली की मोह व शोक आपोआप नाहीसा होतो. मग कलियुगामध्ये यज्ञ होऊ शकतं का? तर ते आपण 24 आणि 25व्या श्लोकात पाहतो की वैदिक यज्ञांच्या अवनतीकडे प्रवास सुरू झाला. प्राचीन यज्ञ अत्यंत वैज्ञानिक, नाद, उच्चार यथा योग्य ब्राह्मणांवर आधारित. कलियुगात पात्र ब्राह्मण दुर्मिळ आहेत हो, आणि त्यामुळे यज्ञ हे दिखावा किंवा फसवणूक करण्यासाठी ठरतात. शास्त्रांचा निष्कर्ष आहे की कलियुगात केवळ संकीर्तन यज्ञच शिफारस योग्य आहे. हरेर नाम हरेर नाम हरे नाम एव केवलम कलु नास्तैव नास्त्येव नास्त्येव गतिरन्यथा. कोणते यज्ञ करावेत? जे काही कृष्ण भावनापूर्वक वाचवते तेच स्वीकारावे, केवळ भौतिक लाभासाठीचे यज्ञ टाळावे. चैतन्य महाप्रभूंचंच उदाहरण घ्या. महाप्रभू आपल्या सहचरांसह आले आणि संकीर्तन यज्ञाचा प्रचार केला. त्यांनी शिकवलंय नामस्मरण शुद्धपणे करावं, आरोग्य, पैसा किंवा संसारिक इच्छा यासाठी नव्हे. पंचतत्व मंत्र आपण बोलतो आधी, मग हरे कृष्ण महामंत्र, जेणेकरून आपल्या हातून जर काही अपराध झाले तर ते टाळले जावे. चैतन्य महाप्रभू म्हणतात की गुरूंनी सांगितले म्हणून मी अखंड नामस्मरण केले. एक योग्य गुरु किती महत्वाचं आहे हे इथनं आपल्याला कळत. गुरु शिष्य संबंध कसा असावा हे कळत. शिष्याने स्वतःला नेहमी गुरुपुढे अज्ञानी मानावे. गुरूंची आज्ञा न घेता स्वतंत्र कृती केल्यास प्रगती थांबते. भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणायचे, गुरुच्या आज्ञेचे पालन हेच यशाचे रहस्य. वेदांत व भक्ती हेच समजवतं की खरी वेदांत बुद्धी म्हणजे कृष्ण बोध. हरे कृष्णा जप हाच वेदांताचा परिपाक आहे. नीच जन्मातला जरी कोणी असला तरी तो शुद्धपणे नाम घेतलं तर सर्व वेद विद्येचा अधिकारी बनतो. वेदांत शिकवून अद्वैतवादात अडकणं हे खूप मोठा धोका होईल, त्यापासून आपण सावध राहायला पाहिजे.
तर आजच्या श्लोकात ना आपण हे शिकतो की सर्व काही प्रभूंपासून येतं, त्यांच्या सेवेत वापरा. एकत्व म्हणजे गुण समानता, परिमाण समानता नव्हे. शुद्ध भक्ती हीच सर्वोच्च. कलियुगाचा यज्ञ म्हणजे संकीर्तन यज्ञ. गुरुची आज्ञा पाळा, नम्रता ही पाया आहे. वेदांताचा जो उद्देश आहे कृष्ण आणि नामस्मरण हाच परिपूर्ण अभ्यास आणि निष्काम जप फक्त प्रभूला संतुष्ट करण्यासाठी, अन्याभिलाषिता शून्य, हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे. हरे कृष्ण.